नमस्कार. चला तर मग आज श्री गुरुचरित्राच्या सोळाव्या अध्यायातून आपण काहीतरी खास शिकूया. हा अध्याय म्हणजे आयुष्याच्या वादळात दिशा दाखवणाऱ्या एका दिव्य कंपाससारखा आहे. आज आपण यातल्या काही महत्त्वाच्या शिकवणींचा अर्थ समजून घेऊ आणि त्या आपल्या आयुष्यात कसा प्रकाश टाकू शकतात हे पाहूया.
असं होतं ना कधी-कधी की आयुष्यात सगळीकडून संकटं येतात आणि पुढचा मार्गच दिसेनासा होतो. अशा वेळी काय करावं? हा प्रश्न जवळजवळ प्रत्येकालाच कधी ना कधी पडतो. श्री गुरुचरित्र आपल्याला याच प्रश्नाचं एक ठोस उत्तर देतं आणि ते उत्तर फक्त एका शब्दात आहे, गुरु.
तर हा जो अध्याय आहे ना, त्याचा संपूर्ण केंद्रबिंदू म्हणजे गुरूंची संकल्पना. पण थांबा, गुरु म्हणजे फक्त कोणी शिक्षक किंवा मार्गदर्शक नव्हेत. ते एक अशी शक्ती आहेत जी आपल्याला केवळ रस्ता दाखवत नाही, तर त्या रस्त्यावर चालण्यासाठी लागणारी ऊर्जा आणि दृष्टीसुद्धा देते.
आपण सहसा काय विचार करतो, गुरु म्हणजे जे आपल्याला शिकवतात, ज्ञान देतात. पण या अध्यायानुसार त्यांची भूमिका याच्या खूप खूप पलीकडची आहे. ते फक्त माहिती देत नाहीत, तर आपल्या संपूर्ण जीवनात एक सकारात्मक बदल घडवून आणतात.
या वाक्याचा अर्थ खूप खोल आहे बरं का. गुरु हे बाहेरून फक्त सल्ला देत नाहीत, ते आपल्या आत शिरतात. आपल्या मनात जो गोंधळ आहे, जी भीती आहे, तो सगळा अंधार ते दूर करतात. जणू काही आतूनच एक दिवा लागतो आणि आपल्याला आपला मार्ग स्पष्ट दिसू लागतो.
आणि मग येतो शब्द गुरुकृपा. ह्याची व्याख्या तर बघा, जगातली सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे पैसा, प्रसिद्धी, सत्ता ह्या सगळ्यापेक्षाही श्रेष्ठ. कारण हीच ती शक्ती आहे जी अशक्य वाटणाऱ्या गोष्टींना शक्य करून दाखवते. कमाल आहे ना?
पण मग प्रश्न येतो की ही गुरुकृपा मिळवायची कशी? त्यासाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. असं समजा की त्या या आध्यात्मिक प्रवासातले दोन भक्कम खांब आहेत.
आणि ते दोन खांब म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा म्हणजे काय, तर गुरूंच्या मार्गदर्शनावर पूर्ण विश्वास, की ते जे सांगतायत ते आपल्या भल्याचंच आहे. आणि गंमत बघा, जेव्हा अशी श्रद्धा असते ना, तेव्हा सबुरी म्हणजेच धीर धरण्याची ताकद आपोआप येते. कारण आपल्याला खात्री असते की कुणीतरी आहे जे आपल्याला सांभाळून घेईल. मग काळजी कसली?
आणि मग ना अडथळ्यांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जातो. ही ओळ बघा, अडथळे आपल्याला तोडण्यासाठी नव्हे तर घडवण्यासाठी येतात. म्हणजे संकट ही शिक्षा नाहीत, तर आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी आलेली एक संधी आहे असं वाटू लागतं. तर हे झालं आंतरिक भावनांबद्दल, श्रद्धा आणि सबुरी. आता बघूया की या भक्तीला कृतीत कसं आणायचं, कारण खरी भक्ती कृतीतूनच दिसते. इथे सेवा या शब्दाचा अर्थ खूप व्यापक आहे. सेवा म्हणजे फक्त शारीरिक काम करणं नाही, तर ती एक अवस्था आहे, एक अशी स्थिती जिथे आपलं मन, आपली वाणी आणि आपली कृती तिन्ही गोष्टी शुद्ध असतात.
यालाच म्हणतात सेवेची त्रिविध शुद्धता. पहिली शुद्ध मन, म्हणजे मनात कुणाबद्दलही वाईट विचार नसावा. दुसरी शुद्ध वाणी, म्हणजे आपल्या बोलण्याने कुणालाही दुखवू नये. आणि तिसरी शुद्ध कर्म, म्हणजे आपण जे काही काम करू ते पूर्णपणे निस्वार्थ भावनेने करायचं. आणि ह्या सगळ्याचा पाया काय आहे? तर तो आहे नम्रता. कारण हा ग्रंथ स्पष्ट सांगतो की जोपर्यंत आपल्यात मीपणा आहे, अहंकार आहे, तोपर्यंत गुरुकृपेला आत शिरायला जागाच मिळत नाही. अहंकार गेला की ज्ञानाचा मार्ग आपोआप मोकळा होतो. आता आपण या अध्यायाच्या अगदी शेवटच्या आणि सगळ्यात शक्तिशाली भागाकडे आलोय. एक असं रूपक जे सगळं काही एकाच वाक्यात सांगून जातं. हे आयुष्य म्हणजे एक भवसागर आहे, संसाराचा एक अथांग महासागर. आणि या महासागरात आपली नाव म्हणजे आपले गुरु. तेच आपल्याला या वादळातून, या लाटांमधून सुरक्षितपणे पैलतीरावर घेऊन जातात. काय सुंदर कल्पना आहे ही! तर मग या अध्यायातून आपण काय काय शिकलो? एकंदरीत सार काय आहे? तर गुरु हेच आपले आई, वडील, मित्र सगळं काही आहेत. त्यांची कृपाच आपल्या आयुष्याला खरा अर्थ आणि योग्य दिशा देते. त्यांचं फक्त नाव जरी घेतलं तरी भीती आणि दुःख पळून जातं. आणि खरी साधना कोणती? तर श्रद्धा, सबुरी, सेवा आणि नम्रता. बस. आणि शेवटी या अध्यायाच्या समाप्तीला गुरूंनी दिलेलं एक असं वचन आहे जे ऐकून खरंच खूप आधार वाटतो. हे एक शाश्वत वचन आहे. म्हणजे बघा, केवढा मोठा दिलासा आहे हा. हे वचन भक्ताला एक विश्वास देतं, एक आधार देतं की जर श्रद्धा पक्की असेल तर गुरूंचं संरक्षण आणि त्यांची कृपा आपल्यासोबत कायम राहील. तर हा अध्याय आपल्याला खूप काही शिकवून जातो. पण जाता जाता एक विचार करूया. आजच्या आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात या चार गोष्टींपैकी श्रद्धा, सबुरी, सेवा आणि नम्रता यातला कुठला गुण आपल्याला सगळ्यात जास्त ताकद देऊ शकतो? कुठला आधारस्तंभ आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?